श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे gurupushyamurt yog आणि आज तुम्हाला आपला जो मुख्य दरवाजा असतो बघा, तर त्या मुख्य दरवाजावरती एक मंत्र लिहायचा आहे. कशासाठी बघा, आपण काय म्हणत असतो की तुझं जे काही चांगलं वाईट आहे ना ते तू माझ्या दरवाजाच्या बाहेर, माझ्या उंबऱ्याच्या बाहेर ठेवत जा. म्हणजेच काय, तुझी जी वाईट नजर आहे ना तर ती माझ्या घरामध्ये येऊन घेऊ नको. तर अशा पद्धतीचं आपण म्हणत असतो. आपल्या मुख्य दरवाजामधूनच ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात, ज्या पॉझिटिव्ह एनर्जी असतात त्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आणि ज्यावेळेस हे जे विशिष्ट योग असतात त्या विशिष्ट योगांमध्ये जर आपण काही उपाय केले आणि ते उपाय जर आपण आपल्या मुख्य दरवाजावरती केले ना तर ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात त्या आपल्या उंबऱ्याच्या आतमध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळेच हा एक मंत्र जो आहे तर तो आपल्याला आपल्या मुख्य जो दरवाजा आहे तर त्यावरती लिहायचा आहे. तो कशा पद्धतीने लिहायचा, तो किती वाजता लिहायचा, लिहिल्यानंतर त्याचं काय करायचं आहे, तो किती दिवस ठेवायचा, याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. घरामध्ये आपल्या पैशांच्या ज्या काही अडचणी असतात आणि आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असतात त्या इच्छापूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण तेच जर प्रयत्न आपण गुरुपुष्यामृत योगावरती केले, पुष्य नक्षत्रामध्ये माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे आणि त्यामुळे जर गुरुपुष्यामृत योगामध्ये आपण हे जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर नक्कीच आपल्या जीवनातला जो काही दोष आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. पुष्य नक्षत्र हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. सर्व देवतांनी पूजलेलं हे नक्षत्र आहे. सर्व देवता या नक्षत्राची पूजा करत असतात. तर त्यामुळे जर आपण पुष्य नक्षत्रात काही उपाय केले तर तुम्ही बघा आपल्या जीवनामध्ये हे जे काही सेवा असतात, हे उपाय असतात ते अक्षत मानल्या जातात, अक्षय मानल्या जातात. म्हणजेच काय, त्या कधीही त्याचा अंत आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याचा अंत होत नाही. ती सेवा, ते जे उपाय आहे ते कंटिन्यू आपल्यासोबत राहतात. तर त्यासाठीच आपल्याला आजचा हा एक अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातले जे काही त्रास आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर होतील. पैशांच्या अडचणी असू द्या, आता बघा घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही आणि तो पैसा टिकवण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, अनेक सेवा करतो, उपाय करतो, पण कधी आपल्याला त्याचा फायदा होतो किंवा कधी होत नाही. कारण का, काही उपाय जे असतात, काही सेवा ज्या असतात आपल्या कुंडलीवरती सुद्धा अवलंबून असतात. आपल्या कुंडलीतील जे काही ग्रहमान आहे, आता जर एखादा ग्रह, आता गुरुग्रह जर एखाद्याचा मजबूत नसेल तर अनेक अडचणी आपल्याला येतात. त्यामुळेच प्रथम गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला अनेक प्रयत्न करायचे असतात आणि त्यासाठीच आपल्याला आज जे gurupushyamurt yog आहे तर त्या योगामध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला हा एक मंत्र लिहायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे किंवा कुंकू घ्या, हळद किंवा कुंकू काहीही घेतलं तरीही चालेल. आणि तुम्हाला 4च्या अगोदर म्हणजेच 4:45च्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण का gurupushyamurt yog जो आहे तर तो 4:45पर्यंत म्हणजेच 4 वाजून 45 मिनिटांपर्यंतच असणार आहे. आज सकाळी 8 वाजता हा योग चालू झालेला आहे आणि संध्याकाळी 4 वाजून 45 मिनिटांनी हा योग संपणार आहे. तर आता या कालावधीमध्येच तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही केला 4:45 वाजेपर्यंत तरीही चालेल. काय करायचं आहे, थोडंसं हळदी आणि कुंकू घ्यायचं आहे. त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. थोडेसे फुलं असतील तर फुलं घ्या, अगरबत्ती असेल तर अगरबत्ती घ्या. असं एक छान ताट तयार करून घेतल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ गेल्यानंतर प्रथम वरती तुम्हाला शुभ लाभ आणि मध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. त्याच्या अगोदर स्वास्तिकची पूजा करून घ्यायची आणि त्याच्या खाली तुम्हाला विष्णू पत्नी असा आपल्याला हा जो मंत्र आहे तर तो लिहायचा आहे. विष्णू पत्नी म्हणजेच कोण, तर माता लक्ष्मी. माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची केलेली सेवा, अगोदर भगवान विष्णूंचं नाव घेतलेला जे उपाय असतात ते माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात. कारण माता लक्ष्मी म्हणतात की ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंना प्रथम मान दिला जातो ते घर किंवा ती जागा सोडून मी कधीच जात नाही. तर त्यामुळेच आपल्याला विष्णू पत्नी हा जो मंत्र आहे तर तो आपल्या मुख्य दरवाजावरती लिहायचा आहे. हळदीच्या साहाय्याने लिहा किंवा कुंकवाच्या साहाय्याने लिहा किंवा हळदी कुंकू एकत्र करून जरी लिहिला तरी चालेल. 4:45च्या अगोदर तुम्हाला हा जो मंत्र आहे तो तुमच्या मुख्य दरवाजावरती लिहायचा आहे. त्यानंतर हा किती दिवस ठेवायचा, तर तुम्ही जोपर्यंत राहील तोपर्यंत राहून द्यायचा. थोडासा धूळ वगैरे त्यावरती बसायला लागली की नंतर तुम्ही तो स्वच्छ करून करू शकता, म्हणजे 2-3 दिवस ठेवू शकता आणि त्यानंतर तो परत तुम्ही स्वच्छ करू शकता. परत पुढच्या गुरुवारी तुम्ही हा जो मंत्र आहे तो लिहू शकता. वारंवार वारंवार ज्यावेळेस आपण अशा प्रकारचे काही उपाय करत असतो तर त्याचे फायदे हे नक्कीच आपल्याला बघायला मिळत असतात. तर नक्की तुम्ही हा जो मंत्र आहे तो आपल्या दरवाजावरती लिहा, बघा तुम्हाला याचे खूप छान फायदे आणि खूप छान रिझल्ट बघायला मिळतील. आणि बघा तुम्हाला घरामध्ये आज काही सेवा करायची आहे, 4:45च्या अगोदर कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये जर तुम्ही कनकधारा स्तोत्रमचं पठण केलं तर त्याचे खूप छान फायदे आपल्याला होतात. त्यानंतर विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्वांचं पठण करा. पठण करणं शक्य नसेल तर श्रवण तरी करा. ह्या गोष्टी आवर्जून आज आपल्याला आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल आणि घरातले जे काही दोष आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होईल. गुरुपुष्यामृत योगावरती आज तुम्हाला घरामध्ये आपली ज्यावेळेस देवपूजा करतो ना तर त्यावेळेस संपूर्ण घरातून आपल्याला धूप फिरवायचा आहे. कारण का आपल्या घरामध्ये जिथे कुठे निगेटिव्ह एनर्जी लपलेली असते ते निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर त्यामुळे आज संध्याकाळी तुम्हाला घरात पूर्णपणे धूप फिरवायचा आहे आणि घंटेचा नाद करायचा आहे. या गोष्टी करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.